आता बसले मी.
काय पाहिजे?
ते मला ते दोन पेला.
लगेच तू.
थांबा, असं करते.
काय?
गाडीत बसले आम्हाला वाटलं राऊंड मारतो.
आणि तू?
द्या, मी काढते.
हा, तिकडे दे, हा, तिकडे दे. मेन.
होय होय, हाय हाय.
हो शेठ. बोट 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 बघा. तो दरवाजा लय पटकन.
कोमलला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
काय, तुझं मोबाईल कुठे आहे?
मामा, असं नसतं बोलायचं.
बर्थडे का आज?
Happy birthday to you.
Mummy, A mummy.
Dinesh Sawant यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत वाढदिवसाच्या. खूप खूप शुभेच्छा. खास बड्डेसाठी पुण्यावरनं पाहुणे आलेत. पुणा, कल्याण, अजून काय, निळजे गाव, किती लांबून लांबून बड्डेसाठी आलेले आहेत.
हा, या, या, इकडे जाय. झालं, झालं, थोडा
इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा. हां.
फोटो काढते.
इथे इथे बघा, इथे बघा. हां, ओके. चला, नेक्स्ट, नेक्स्ट वन.
इकडे ये, चल.
मी काढतो फोटो ह्याच्यामध्ये. हा, व्हिडिओ सोबत फोटो पण आहेत.
ते दे. ते दे, हात तुला गिफ्ट दे.
बाबा, बाबू, हाय. इकडे बघ, इकडे बघ. हां, ओके. Next, next one.
दादाची गाडी चालू.
Dinesh Sawant यांना केक पाठवत आहे आपण मोबाईलमधून. धन्यवाद केक शुभेच्छा दिल्याबद्दल आणि
आजच गोड करू का?
इकडे बघ, इथे इथे पण फोटो काढतो एक. पुढे जा. हां.
आजच गोड करू.
इथे बघ. ओके. वा, पाच जणी झाल्यात.
असा एक अविस्मरणीय क्षण, कोमलचा वाढदिवस आणि या वाढदिवसानिमित्त आम्ही आत्ताच सेलिब्रेशन केलेलं आहे. उद्या कोमलने आधीच पार्टी दिली आहे. <laughs> बड्डेच्या आधीच, एक दिवस आधीच तिच्याकडनं पार्टी घेतली आहे, मस्त मासवडे जेवणची. आणि आता
ते बाबू, खिडकी उघड.
ए तुम्ही दोघं तिच्या बाजू बाजू थांब ना बाळा, जा जा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Komal, happy birthday to you. बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you Komal. Komal उभी राहा, कोमल उभी राहा ना.
नाही, तो तुला बिस्किट पुढे सोडतच नाही.
ए उभी राहा ना कोमल आता.
चिंड बाबा.
गबस. उभी राहा, उभी राहा, उभी राहा ना.
तशी हाईट कमी आहे मला, उघड.
हा, खिडकी लाव.
खा ना ग, लेकरू भरवतोय तर काय नाही बोलत.
हा हा, इकडे बघ, हस. अरे वा, छान. हा.
पण लावायला पाहिजे ना.
हा, तुझा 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 माझा नको. हा, मी करतो पण जा.
अरे गप ना बाळा.
बा नको आर्यन.
सगळीकडे डबल
इकडे चल, इकडे.
Birthday celebration. जा ना हर्षू. तू
चल ना, जा ना.
इकडे बघ.
तू पकड. हे बघ, इथे याला क्लिक केलं ना, याला क्लिक केला फोटो निघतो. हे हर्ष पकड.
ससा.
ससा कुठे आहे? ससा कुठे गेले? हा हा, काही फोन होते, फोन होते.
हा हा, केक केकच कापला.
ये.
ये लवकर, चला.
Yes.
हा, जरा.
To you, happy birthday to you, happy birthday, happy birthday to you.
Happy birthday करा मामला.
खूप खूप शुभेच्छा कोमल वाढदिवसाच्या.
अरे हो, अरे हो, अरे हो, अरे हो.
वाढदिवस सेलिब्रेशन.
अडकली ती.
जा फोटो काढतो. फोटो नाही काढला.
मग त्याला बघू.
नाही.
तुझा आम्ही लय काढले राहुल.
हे पोरांना केक खायला नवनाथ.
त्याचे ना पूर्ण छोटे छोटे पीस करा. मग त्याला भरवू.
थांब बाबू, फोटो काढतो. इकडे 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 बघ. हा, काढला फोटो काढला.
तुला तुला तिला भरवतात, त्यांना भरवतात.
अरे थोडा थोडा घ्या, तुम्हाला खायला जरा.
अरे अरे, तू प्रथमेशच घे, प्रथमेशच घे तुझ्या हातात.
नवनाथ, तुला खायला थोडं.
थांब हा बाबू, तो फोटो काढतो. इकडे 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 इकडे.
हा, मग खाली.
<laughs> ओके, थांबा थांबा थांबा. आले बाजूलो, आर्यन बाजूलो, भाऊ बाजूलो, आर्यन बाजूलो. Yes, done.
खूप स्लो फोटो हो आपण. स्लो आहे का?
जा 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 जा, तू फोटो. नवनाथ फोटो, नवनाथ नवनाथ.
ती कुठे गेली उषा?
हा, ताई काढा.
हा, थांबा एक मिनिट.
थांब, आधी माझ्याकडे बघ. थांब, आधी माझ्याकडे बघ.
युट्यूबवर फेमस.
हा, जा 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 उशीर.
हे सगळं एका मशीन.
दोघं आलो काय?
सगळं खाऊन.
उषा, धर, धर माझ्या हातात आहे, धर असं.
सगळं खाऊन घेतलेलं आहे.
अरे हाय हाय.
कशी केक खातात बघा ते. माऊ, ए माऊ, कमी केक खा, आम्हाला पाहिजे.
ए, तुम्ही दोघं जाग.
नको आता, बस.
जा की.
इकडे आधी तिकडे बघा, आधी तिकडे बघा आधी. आता माझ्याकडे बघा, आता माझ्याकडे बघा.
फोटो काढायला.
हां.
अगं.
बस बस.
हो या, आपण काढूया.
हे दे काका, आम्ही बोलू.
या.
काय काय?
इकडे बघा.
देवांश, तिकडे बघ.
बाबू.
हा, चांगला आलाय.
वा, मस्त.
ते इकडून आहे ना, इकडचं सगळं.
थोडा थोडा हे झाला पहिले तो चांगला होता, दुसऱ्या ह्याच्यात ती चांगली आहे.
या आर्यन बाबू, हे पकड, मोबाईल पकड.
फ्रेश वाटतंय.
यांच्या नाही, वहिनीच्या.
हे पकडा ना.
दादा, देवांशला काय?
या आपण या.
या, हे फोटो काढताना ना इथे टच करा, व्हिडिओ चालू आहे.
दाजी, जा ना तुम्ही.
मी भरवत नाही, आम्ही खात नाही, आम्ही आम्ही भरवत नाही.
फोटो काढायला.
ते बाळच खात नाही आमचं.
त्या ठेवून द्या.
थांब.
थांबा, ओ इकडे ये ना.
थांब घे.
इकडे थांबा, काढू दे.
मागे सगळे.
इकडे बघा.
इकडे या म्हणजे नाही.
हा, तुम्ही रात्री
वाढदिवसाच्या लाख लाख मंगलमय शुभेच्छा.
Thank you.
सदायुष्य हो.
कोण राहिलं?
सकाळी बघितलं मी तुमचं.
दोन्ही पण चालू आहे तुमचं?
हा, दोन्ही चालू आहे.
अरे डिश नाही.
खूप छान असा वाढदिवस झालेला आहे कोमलचा आणि वाढदिवसानिमित्त शुभेच्छा, भरमसाठ शुभेच्छा दिलेल्या आहेत.
ते आजच
कोमल, तुला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
ते आजच कापायचं.
आभारी आहे. ए बाबू, पकड नाही, हर्ष पकड. बंद झालं. बड्डे झालेला आहे. अशा प्रकारे बड्डे झालेला आहे. असा एक अविस्मरणीय क्षण, कोमलचा वाढदिवस आणि या वाढदिवसानिमित्त आम्ही आत्ताच सेलिब्रेशन केलेलं आहे. उद्या कोमलने आधीच पार्टी दिली आहे. <laughs> बड्डेच्या आधीच, एक दिवस आधीच याकडनं पार्टी घेतली आहे, मस्त मासवडे जेवणची. आणि आता
लागले मोबाईल.
कापा.
ते बापू, खिडकी उघड.
केक मेल्ट व्हायला लागला.
हा, म्हणूनच.
ए तुम्ही दोघं तिच्या बाजू थांब ना बाळा, जा जा.
बाळा खा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Komal, happy birthday to you.
जा बाळा, जा ना.
बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
त्याचं गिफ्ट दे. बाळा, गिफ्ट दे. त्याचा फोटो काढा.
Happy birthday to you.
बाळा,
Komal, Komal उभी राहा, कोमल उभी राहा ना.
मावशी.
नाही, तो तुला बिस्किट पुढे सोडतच नाही.
गिफ्ट दे त्याचा फोटो.
को-
इकडे बघ बाळा, इकडे बघ.
ए, उभी राहा ना कोमल आता.
हा, झालं.
खालची काढ.
अरे, भरव मम्मीला.
गवस. उभी राहा, उभी राहा, उभी राहा ना.
तशी आहे कमी आहे,
हा, खिडकी लाव.
नाही, एवढं नको रे बाळा. बाळा, तू भरव ना.
खा ना ग, लेकरू भरवतोय तर काय नाही बोलत.
नाही, त्याला म्हणलं खा, एवढं नको.
हा हा, इकडे बघ, हस. अरे वा, छान. हा.
पण लावायला पाहिजे ना.
अय्यो.
हा, तुझा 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 मामीला नको. हा, मी जातो पण जा.
अरे गप ना बाळा.
बा नको आर्यन.
सगळे परत डबल त्याच्यामध्ये.
Birthday celebration.
द्या तुम्ही मला तुमचा फोटो.
जा ना शिव तू.
चल ना, जा ना.
तू पकड. हे बघ, इथे याला क्लिक केलं ना, याला क्लिक केला फोटो निघतो. हे हर्ष पकड, मामी तर माझा. हां, बरं, काढू बघ, काढू बघ. व्हिडिओ पण चालू आहे आणि
मेल्ट झालंय. हो, इकडे बघा.
कोमल, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. उदंड आयुष्य लाभून दे तुला आणि
थांबा.
अरे, लय कडक केक आहे.
मामा इकडे जा पहिले.
ए चालेल, तुम्हाला दोघांना घालते इकडे.
हर्षू जा, हर्षू.
हर्षू या इकडे.
त्याला फोटो नाही काढायचा.
ए नको काढू फोटो इकडे. ए इकडे रे पिल्लू तू पण.
हर्ष, मी कटिंग करतो, दाखवतो.
करू बंद? फोटो काढा त्याचे.
हां, फोटो पण घेतो. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा कोमल. ओके.
काकू.
हां, day to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday to you.
माया हात घे माया.
अरे नाही खा, आज मान आहे.
अ माऊ बाई तुझे.
आज 1.5-2 किलो केक खाल्ला पाहिजे माणसाने.
नको, हे गेला माया.
यांना कोण बघत
अहो आधीच तुला असं हे झालाय.
बरं जाऊ दे, चला आता या.
पुढचा एप्रिलचा.
ओके.
काय ना, मला वाटलं दुसरं आहे कोणतं तरी.
खावा.
अरे
कोमल, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, thank you.
आज वाढदिवसानिमित्त तुम्ही दोन शब्द बोलावे अशी आमची वैयक्तिक इच्छा आहे.
हा, वैयक्तिक इच्छा आहे.
चला, आभार व्यक्त करा दोघे.
आज छान असा केक.
लय झाला, चला.
हा,
तर तुम्ही केक कट करा खा.
चला, मस्त.
हॅपी बर्थडे आर्यन.
हो, मस्त आहे.
खूप छान केक. वा वा वा.
चालेल.
तुम्ही पण जा ना बाजूला. हो, तुम्ही दोघे सगळे जा तिकडे.
तू इथून ये बाहेर.
तुम्ही पण जा समोर. एक मिनिट. ए, जा बाळा तिथं, एकच मिनिट, एकच मिनिट, एक मिनिट.
भाऊजी घ्या.
हां.
प्रथमेश का कोण भेटलं मित्र? त्याला मारलं कोणी?
कोण?
प्रथमेशचा मित्र आहे तो.
कोण राहिले?
मिरच्या घ्या.
तिखट आहे.
वडापाव घे, तुझ्या हाताने घे. पंचायतन मंदिर स्थापना 13 मे 2022. साईबाबा मंदिर, भव्य असं साईबाबा मंदिर आहे. वा. हर्ष, हाय. हा प्रवेशद्वार आहे आणि ही संपूर्ण टीम आमची. कोमलचाच बड्डे. कोमल, हॅपी बड्डे. साईबाबा मंदिर. इथे चपला स्टँड, चपला काढायचे इथे. एकाने, फॅमिलीतील एकाने एंट्री करायची इथे, किती मेंबर आहेत त्याची. आणि ही आमची टीम संपूर्ण. पंचायतन मंदिरमध्ये पहिलंच मंदिर साईबाबा मंदिर. चला, साईबाबा मंदिरमध्ये पाय भाजतात. येथे लोक लांबून लांबून दर्शनाला आलेली आहेत. इथे सगळे बसलेत झाडाखाली. त्यानंतर इथे या ठिकाणी या साईनाथ महाराज की जय, साई बाबा की जय. साई मंदिर पहिलंच, त्यानंतर.